खोल खोल खोल.
हाय, हॅलो, नमस्कार. मी कविता, मराठी मॉममध्ये तुम्हाला सगळ्यांचं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त मजेत असाल आणि तुमच्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या कशा चालल्या आहेत. आता उन्हाळा म्हणावं की पावसाळा म्हणावं हेच कळत नाही. असं वाटतंय आता आजचं वातावरण असं आहे की पूर्ण पाऊस येईल, बस कधीही येऊ शकतो. तर येईल येईल.
पण कधीच येत नाहीये.
हा, मग कधीच येत नाही. आता आता हे जे ना स्काय पूर्ण काळं झालं, म्हणजे आता पाऊस येणार.
येस. तर तुम्ही म्हणाल की आज या दोघांना घेऊन का बसली आहे, तर आज आम्ही एक छान असं एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहोत आणि आजचा व्हिडिओ आहे आमचा challenge.
makeup Challenge.
<laughs> कारण की गार्गी आजकाल आमच्या ना ते परीची व्हिडिओ वगैरे खूप बघते, त्याच्यामध्ये make-up challenge वगैरे सगळं असतं, पॅरेंट्ससोबत असतं. तर तिची खूप इच्छा होती की मम्मी एकदा प्लीज आपण make-up challenge make-up challenge करूया. आणि मग त्याच्यामध्ये याने पण उडी मारली, बोलला मम्मी मी पण करणार. तर असं झालेलं आहे. तर मी म्हटलं चला आज तुमची इच्छाही पूर्ण करूया आणि बघू हे लोक काय मेकअप करतात. आणि गार्गी आम्ही कुठल्या मेकअपने मेकअप करणार दाखव.
खूप मोठा आहे.
हा आहे आमचा मेकअप बॉक्स.
हा हा माझा गिफ्ट.
इतना बडा.
थांब थांब, मी येणार ना. ते काकांनी दिलेला बॉक्स आहे.
हा आहे आम्हाला गार्गीला बर्थडे गिफ्ट आलेला आहे मेकअप बॉक्स.
आ, आ.
की या एकामध्ये सगळं येतं की नाही, हे आपल्याला जेवढे नावं माहीत नाही तेवढे आय शॅडो माहिती असतं.
थांब, मी
हे आहे त्याच्यामध्ये दोन I think हे पावडर आहेत, आतमध्ये आहे लिपस्टिक्स आणि हे दोन ब्रश. तर ह्या आजच्या हा हे दोन ब्रश आहेत ना, आणि हे लिपस्टिक हे एक दोन तीन चार चार शेड आहेत.
क्या? लिपस्टिक कुठे? कुठे पण दिसत का नाहीये?
ढूंढना पडेगा ढूंढना पडेगा.
अरे,
तर हे आहे आजचा आमचा मेकअप किट. एवढ्या एका किटमध्ये आता हे दोघं जण मला तयार करणार आहेत आणि वन बाय वन पहिला गार्गी करणार, मग मी ते सगळं रिमूव्ह करणार आणि मग वेदांत करणार. तर मग बघू कोण जिंकणार आणि जिंकणाऱ्याला बक्षीसमध्ये काय मिळणार आहे. तर ही नाही.
मी सांगते.
जे त्याला पाहिजे ते मिळेल.
प्लीज प्लीज, जो पण जिंकणार, जसं की मी जिंकली तर मला माझे कप्पा नूडल्स भेटणार. जर दादा जिंकला तर दादाला त्याचे कप्पा नूडल्स भेटणार.
हम्म, आम्ही कसे खाऊदरे ना, मग आम्हाला काय पाहिजे? कप्पा नूडल्स.
<laughs>
आणि याला कप्पा नूडल्स नाही, याला काय पाहिजे?
पुडिंग.
पुडिंग, कॅरमल पुडिंग. एकदा बनवलेलं होतं, त्याच्यानंतर बनवलंच नाही. तर चला हे तर एक निमित्त असतं, आपण हे सगळं तर देणारच आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला स्टार्ट करूया आणि बघूया माझं आजचं मेकअप कसं होतं. चलो तर चला माझ्या मेकअपला सुरुवात होते आणि आजची आमची मेकअप आर्टिस्ट मेकअप आर्टिस्ट आहे गार्गी. तर आज गार्गी सुरू करणार आहे.
पहिला मी तुला मेकअप शॅडो लावतो.
मी ते जोकरच बनवणार आहे.
हा.
हे बघ, बोलायचं काहीच नाही, तुला जे वाटेल ते कर. वे तू हिची चेअर ही एक्सायटेड आहे आणि मला भीती वाटते की हे लोक माझ्या चेहऱ्याची काय वाट लावणार आहे आज.
मी आहे ना, घाबरू नको, मी आहे.
तुझी तर जास्त तुझी तर जास्तच भीती आहे.
डबल वाट लावेल.
चलो स्टार्ट.
नाही,
अरे हे थोडं
मग तू अजून जास्त लावते ना, दिसलं पाहिजे.
थोडं थोडं करायचं. पण मग जे मेकअप नाही दाखवलं तेवढं चांगलं आहे. हो हो, इथेच लावायचं फक्त पावडर, बस, बाकी कुठे नाही लावायचं.
लावलं ना मग दोन्ही साईड.
तू मध्येच घे.
इथे आणि इथे.
लाव.
तुझ्या मताने तुला मेकअप करायचं, तू जसा मेकअप करशील तसं.
किती कंजूसी करते.
तेच ना, मला वाटलं की काय करेल, मला वाटलं की काहीतरी करेल, पण ओके झालं माझं make-up challenge.
मी तर घेऊन सगळ्यात पोहोचला असतं.
थांब थांब, इथे थोडं
पटापट कर.
थोडंसं डार्क टाकलं होतं की लाईट.
डार्क झालं, थोडंसं लाईट करते.
अरे बापरे, ओ डार्क झाले.
थोडासा मेकअप डार्क झालेला आहे माझा, म्हणून गार्गी थोडं लाईट करते.
नाही नाही नाही, डार्क करते, डार्क करते, लाईट.
डार्क करणार आहेस? ओके ठीक आहे.
नाही, चांगला डार्क कर.
जास्त मस्त
ओके.
मेकअप बाकी आहे. लिपस्टिक
दादा तरी झोपेल का मी तरी झोपेल?
दोघं झोपूया.
माझं पिंक कलर आहे ना मम्मी, तो जास्त डार्क आहे, एवढं दिसत पण नाही. बघितलं?
असं
त्याला बघत आहे.
झालं, डन. अरे वा, बघू दे. तर हा असा छान मेकअप मला गार्गीने करून दिलेला आहे. काय काय लावलंय गार्गी तू?
मी मी एक तर हे लावलंय, अजून लिपस्टिक, हे इकडचे जे हे असतं ना मध्ये, ते इथे लावायचं असतं, ते लावलंय.
हा हा,
अजून पावडर
अच्छा, हे हे आहे का ते?
पावडर.
अच्छा, हे लावलंय तिने, हे पण आहे. हम्म, ओके. हम्म. आणि पावडर लावलं, तुम्ही बघितल्याप्रमाणे इथे इथे पावडर लावायचं, त्याच्यावरच असं असं करायचं. आणि लिपस्टिक लावलेली आहे दोन कलरची, ती पण इथे नाही आहे.
थांब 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 थांब.
आणि डोळ्याचं, अच्छा डोळ्याला पण थोडं थोडं लावलं. म्हणजे जसा मी गार्गीला मेकअप करते ना एकदम मिनिमल, सेम तिने तेच कॉपी करून तसा मेकअप केलाय मला. Very good, very nice.
मी जरा उघडतो, थोडस इथे पावडर लावतो याच्यावर.
नको आता, चल आता दादाचा टर्न, चलो.
थांब ना, बस हे लास्ट आहे, याच्यानंतर संपा, आता नंतर
सव्वा सात मिनिटं.
पण एकदम असं छान मिनिमल मेकअप करून दिलाय.
जसा तू करतो.
मिनी एवढा मिनिमल केला, मेकअपच दिसत नाहीये.
ठीक आहे, चला आता मी एक फोटो काढते तू केलेल्या मेकअपचा.
थांब, मी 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 मम्मी जो पण मेकअप करेन तो स्वतः फोटो काढून तर मी करते ना.
थांब थांब थांब. तर गार्गीचा जो काही थोडासा मेकअप होता तो मी पूर्ण रिमूव्ह केलेला आहे आणि हे दुसरे मेकअप आर्टिस्ट बसलेले आहेत. आता हा काय करतो बघूया. याला तर खूप लहानपणी मी मेकअप करून दिलेलं होतं, आता हा माझी काय दशा करतो ते बघूया. तर चला तो सर आप कहाँ से शुरू करने वाले हो?
मैं सब बदला लूंगा, मैं मैं बदला लूंगा.
हम
Starting with normal, elegantly normal, जो पावडर असते तुझी थोडीशी जास्त लावणार आहे मी.
पावडर पावडर संपवू नको.
ठीक आहे.
बापरे मम्मी.
डोक्यावर
काय बाकी आहे?
नीट मेकअप करायचा होता.
लहानपणी माझी इच्छा होती जोकर मेकअप करायची. मी स्वतः तुला तुला करायला हवी. मी चान्स दिलाय, चान्स.
राग नाही, मला राग येणार आहे. मी नाही बघणार, मला राग येणार. मी एक ना एकदा राग काढेन. तर मी आज राग आहे. ए, गार्गी, आवाज नको करू. चला, इधर चला.
दिसते एकदम माझी आई. अरे वा, किती मस्त दिसत आहे. अरे
शी शी.
मला तर मजा आहे.
आता हा व्हिडिओ एडिट करताना ना मला एक गोष्ट खूप आठवली होती.
कडक.
हा जवळजवळ पाच ते सहा वर्षाचा होता तेव्हा मला खूप हौस होती की यार मुलगी पाहिजे आणि मग मला तिला छान मेकअप करायचं आहे. म्हणजे असतं ना एक प्रत्येक आईला एक मुलगी असावी आणि आपण मुलांना मुलींसारखं थोडं कधी कधी रेडी करतो. तर मी वेदांत तेव्हा खूप समजदारच होता, तर त्याला म्हटलं प्लीज वेदांत मला करू दे. I think तो दुसरी तिसरीत असावा कदाचित, दुसरीत असावा तेव्हाची गोष्ट आहे. तर त्याने खूप म्हणजे मी खूप विनवण्या केला होता त्याला, नाही मम्मी मला नाही असं नाही तसं नाही, पण मी त्याला मस्त रेडी केलेलं होतं. आणि आता जेव्हा हे तो करत होता ना तेव्हा मला ते सगळं रिकॉल झालं की त्याला मी किती मनवलं होतं वेदांत. परत त्याच्या शेंड्या बांधून दिल्या, काजळ वाजळ सगळं लावलेलं होतं. आता तो सध्या फोटो नाही आहे माझ्याकडे, नाही तर मी खरंच अटॅच केला असता. पण याने एक कॅरेक्टर डोक्यात ठेवून पूर्ण मेकअप केलं आणि नंतर सगळं झाल्यानंतर त्याचं त्याला वाटलं की मम्मी नाही गं मी काढून टाकतो, असं नको राहू दे, चांगलं नाही वाटत. अरे मी म्हटलं हा एक मस्करीचा भाग असतो, काही नसतं त्यामध्ये. पण त्याला खूप वाईट वाटत होतं. म्हटलं पण तू केलंस ना मेकअप, म्हटलं ठीक आहे, तुला जी हौस होती ती फिटली ना, म्हटलं तुझी, म्हटलं रिव्हेंज कंप्लीट झालेलं आहे. असं मी एकदा तुला केलं होतं, आता तू मला केलंस तर चला. पण हे सगळं करताना मजा खूप आलेली होती आम्हाला आणि मस्त वाटत होतं. ही पण एक मस्त मेमरी आपल्या लक्षात राहील की येस असंही काहीतरी केलं होतं आपण. तर हा मेकअप तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मुलांसोबत असे छोटे मोठे गेम खेळू शकतो, प्रत्येकच गोष्ट मनावरच घेणं काही आवश्यक नाही की त्याने असं काच केलं, उलट त्याचं त्यालाच वाईट वाटलं होतं. आणि हा माझा आता फायनल लुक तुम्ही बघा की मी कशी दिसते. ओ नो, म्हणजे मी शॉकच झाली, काय केलं याने, सगळे कलर मिक्स करून टाकलेले होते.
खोल खोल.
आणि सगळ्यात वाईट वाटलं होतं ते गार्गीला, आणि मला गार्गी हो कशी करत होते, मम्मी माझी मम्मी. पण खूप मजा आली, मस्त मजा आली. आणि यांचे जे गिफ्ट्स आहेत ते आता बाकी आहेत द्यायचे, तर देऊ नक्कीच. आता हे बनतच राहणार आहे.
तू सापडशील आता माझ्या हातात, कळलं ना?
मम्मी, मम्मी मला बनवून देणार का तू कप्पा नूडल्स?
असं थोडी असतं.
मम्मी मला बनवून देशील कप्पा नूडल्स रात्री?
मी जिंकलो ना, बघ किती मस्त दिसतेस बघ तरी.
ये इकडून इकडून ये. कुठलं कॅरेक्टर होतं तुझ्या डोक्यामध्ये तू हा मेकअप केलास?
ते एक कॅरेक्टर, तिचं नाव मला लक्षात नाही आहे, एक जोकरची बहीण आहे ती, तिचा
जोकर.
कोण जोकर?
जोकर आहे डीसी मधला आहे.
गार्गी कसं केलं मग दादाने?
तरी पण ते नीट नाही झालं, थोडेसे स्टार वगैरे मला बनवायचे होते अजून इकडे तिकडे, पण ठीक आहे म्हणजे आता एवढं वर
गार्गी
मम्मी आता काय नाही होत त्याला. चल जा जा तू तू.
काय करू? नाही राहू दे आता, असंच राहू दे, मी अशीच बाहेर जाणार आता.
शी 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 मम्मी नाही नाही असं नको करू.
मेकअप निघतो थोडी, मेकअप निघत नाही.
आता मी पूर्ण दिवस अशी राहणार गार्गी.
मम्मी पटकन धुवून टाक, पटकन धुवून टाक, पटकन धुवून टाक.
काय करू मी? जाऊ दे ना, तुला अशी मम्मी नाही आवडत.
तर आजचा आमचा make-up challenge झालेला आहे आणि तसं बघायला गेलं तर कोण जिंकलं तुम्ही सांगा कमेंटमध्ये. माझ्या मते तरी माझी गार्गी जिंकलेली आहे. मी हे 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 असा मेकअप नसतो.
काही ती तिथे तिथे काही लाडा पण नव्हता.
तिने किती मिनिमल चांगला मेकअप केलेला होता, हा असा मेकअप नसतो. गार्गी, clap for Gargi.
काही नाही काही नाही काही काही बोलू बोलू एवढा चांगला मेकअप केला याची ग्रेट.
आज संध्याकाळी रात्री आम्ही गार्गीला कप्पा नूडल्स देणार.
काही नाही.
बस त्याच्यात गरम पाणी टाकायचं.
गार्गी पहिल्यांदा कप्पा नूडल्स खाणार आहे म्हणून ती जास्त एक्सायटेड आहे, कारण की याच्या आधी मी कधीच कप्पा नूडल्स आणला नाही, काहीच नाही. आम्ही एकदाच खाल्लाय, तो अंदमानला खाल्ला होता, तो वेदांने खाल्लेला, तर आम्हाला काही पटला नाही. पण आजकाल हिचं जे क्रेज आहे ते कप्पा नूडल्सला घेऊन खूप जास्त होतं, म्हणून तो आणलेला आहे. आणि आज संध्याकाळी मग आज गार्गीला नाही, तुझी तर आता बनवणारच नाही.
मग माझी पुडिंग बनवून आहे ना.
मी आज बनवणार होती, आता चार दिवस तरी नाही बनवणार.
अरे
नो, हे असा मेकअप केलास तू माझा.
मम्मी तुझ्या.